वांद्र्यामध्ये ठाकरेंच्या निवासस्थानी मातोश्री परिसरामध्ये दोन ड्रोनच्या घिरट्या, तर बीकेसी आणि खेरवाडी परिसरामध्ये एमएमआरडीए कडून ड्रोन सर्वेक्षण सुरू असल्याचं मुंबई पोलिसांचं स्पष्टीकरण. न्यूयॉर्कमध्ये झोहरान ममदानी महापौर, मुंबईतही ममदानी पॅटर्नची चर्चा. महापौर पदासाठी ठाकरेंच्या शिवसेनेकडून आदित्य ठाकरेंच्या नावाची चर्चा. भाजपच्या खान महापौर पदाच्या प्रचाराला आदित्य ठाकरेंच्या रूपानं प्रत्युत्तर देणार का याकडे लक्ष. कर्जबाजारी व्हायचं आणि पुन्हा कर्जमाफीची मागणी करायची, मंत्री राधाकृष्ण विखेंचं विधान. विखेंनी त्यांच्या घोटाळ्यांवर बोलावं, ठाकरेंचा टोला तर पुन्हा कर्ज घेण्याची वेळ येऊ नये यासाठी विधान. बावनकुळेंकडून पाठराखण. निवडणुका आल्या की आमच्यावर आरोप होतात, अजित पवारांची खंत. एक रुपयाचाही व्यवहार झाला नसताना जमीन प्रकरणी आरोप झाल्याचं मत. बारामतीतील अजित पवारांच्या निवासस्थानी इच्छुकांची गर्दी. बारामती नगरपालिका आणि माळेगाव नगरपंचायतीच्या उमेदवारीसाठी भेटीगाठी. निलंबित तहसीलदार सूर्यकांत येवले यांच्या सर्व आदेशांची तपासणी होणार. पार्थ पवार जमीन घोटाळ्यात आणि बोपोडी जमीन घोटाळ्यात अधिकाराचा गैरवापर केल्यानं येवले निलंबित. शीतल तेजवानीची इमिग्रेशन विभागाकडून माहिती मागवण्याची तयारी सुरू. बावधन पोलिसांकडून माहिती मागवली जाणार. शीतल तेजवानीनं परदेशात पलायन केल्याचा पोलिसांना संशय. ब्रिटिश गेले पण पवार ईस्ट इंडिया कंपनी अजून देशातच, लक्ष्मण हाकेंची घणाघाती टीका. उद्या पार्थ पवार विधानभवनही नावावर करून घेतील, जोरदार टोलेबाजी. दोन्ही राष्ट्रवादी एकच, राष्ट्रवादीची औलाद सत्तेशिवाय राहू शकत नाही, तानाजी सावंत यांचा राष्ट्रवादीवर हल्लाबोल. मनोज जरांगे पाटलांना तातडीनं झेड प्लस सुरक्षा द्या, कल्याण काळेंचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना निवेदन. जरांगेंना जीवे मारण्याची धमकी आल्यानंतर मागणी. बीडमध्ये धनंजय मुंडे यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक. मनोज जरांगेंच्या आरोपांनंतर मुंडे समर्थकांकडून दुग्धाभिषेक करत जोरदार घोषणाबाजी.